सोलापूरच्या विविध क्षेत्रातील उद्योगवाढीसाठी माननीय आमदार_सुभाष_देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय शिष्टमंडळाची दुबईला भेट. सोलापूर सोशल फाउंडेशन आणि उद्यम फाउंडेशन, सोलापूर विद्यापीठ यांचा पुढाकार. सोलापूर सोशल फाउंडेशन आणि उद्यम फाउंडेशन, सोलापूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय आमदार_सुभाष_देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विविध क्षेत्रातील उद्योजकांचे एक आंतरराष्ट्रीय शिष्टमंडळ मुंबई दौऱ्यावर गेले होते. सोलापूर जिल्ह्यातील उत्पादनांना दुबई येथील बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. आमदार देशमुख म्हणजे एक विकासाभिमुख नेतृत्व आहे. त्यांच्यामुळेच विविध क्षेत्रातील उद्योजक एकत्र येऊन एक शिष्टमंडळ तयार करून दुबईला भेट देणे शक्य झाले आहे. यामुळे युवा उद्योजकांना आंतरराष्ट्रीय मार्केटही उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सहकार्य होणार आहे. यामुळे देखील काही उद्योजक आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यास सक्षम होणार आहे. त्याचे श्रेय केवळ देशमुख यांना जाईल, असे मत शिष्टमंडळातील प्रतिनिधींनी व्यक्त केलं आहे. यातील काही उद्योजक कधीच भारताबाहेर गेलेले नव्हते. त्यांना दुबई भेटीदरम्यान एक चांगला अनुभव घेता आला. महाराष्ट्रातील हे असे एकमेव उदाहरण असेल जे सोलापुरातील उद्योग वाढीसाठी शिष्टमंडळ तयार करून दुबईला घेऊन जाणारे पहिले नेतृत्व असलेले राजकारणी माननीय आमदार_सुभाष_देशमुख असतील, ज्यांनी युनिफॉर्म, गारमेंट, चादर, टॉवेल, IT क्षेत्र, सायबर सिक्युरिटी, कृषी उत्पादन, बचत गटांचे उत्पादने अशा विविध क्षेत्रातील उद्योग प्रतिनिधींची एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ दुबईला गेले. दुबई दौऱ्यातील शिष्टमंडळाने घेतलेल्या भेटी व विशेष घटना. Security business head Santosh Korad, Dubai. कृषी उत्पादनांना बाजारपेठ जुई केमकर, जितेन दमानिया, दुबई. दुबई येथील जागतिक पातळीवरील टेक्समास संस्थेला भेट. युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चर अबुधाबी येथील माननीय जितेंद्र वैद्य. सोलापूरसाठी डिझाईन ऑटोमोशन क्षेत्रात तरुणांना संधी सागर कुलकर्णी. अबुधाबी येथील BAPS Swaminarayan मंदिराला भेट. दुबईतील सर्व सोलापूरकर एकत्रित. दुबई येथील विद्यालयाचे कार्यकारी संचालक आनंद सूर्यवंशी आणि युनिफॉर्म गारमेंटवर चर्चा. अल अदिल ट्रेडिंगचे धनंजय दातार. शारजाह येथील Research Technology and Innovation Park. Uniform उत्पादनात उल्लेखनीय कार्य करणारे मॅथ्यू सुभाष. दुबई दौऱ्यातील सहभागी उद्योजक शिष्टमंडळ. माननीय आमदार_सुभाषबापू_देशमुख, संस्थापक अध्यक्ष, सोलापूर सोशल फाउंडेशन. अमित जैन, संचालक, Solapur Garment Manufacture Association. Doctor Rajesh Gurani, CEO, Udyam foundation, Solapur विद्यापीठ. विजय पाटील, मुख्य समन्वयक, सोलापूर social foundation. Uniform and garments विभागातून प्रकाश पवार, प्रशांत राठी, देव जैन, श्रीनिवास बासुतकर, अभिजित मालानी, विवेक सोनथालिया. मेन्सवेअर आणि ट्राउझर विभागातून यश रंगरेज, महेश रच्चा. फूड ग्रेन्स विभागातून अल्पेश संकलेचा, प्रदीप जैन, यश जैन.
होम टेक्स्टाईल आणि टॉवेल्स विभागातून सागर गड्डम, मुरली मोहन बुरा, बॅग्स मॅन्युफॅक्चर आनंद झाड.
देशात व्यवसाय पाहिले नाहीत, कोणाची ओळख झाली नाही, परंतु हे सगळं आयोजन करतो. त्यात आम्हाला माहिती सोलापुरात आता सांगितलं तुम्ही आले म्हणून खरंच म्हणजे खूप सकारात्मक गोष्टी पुढे येऊ शकतात. आणि सोलापूर दुबई एक कॉमन हब करता येत आहे का, एक प्लॅटफॉर्म तयार करता येतं का, ह्याच्यावरही चर्चा झाली. सुदैवानं सागर कुलकर्णी सोलापूरचे आहेत, खूप मोठ्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत आणि तेही पुढच्या आठवड्यामध्ये येतील एखाद्या वेळेस, आणि त्यांना पुढाकार देऊन दुबईमध्ये ते प्रतिनिधित्व करतील किंवा आपले सोलापूरचे अनेक जण आहेत तिथे, त्यांना पुढाकार देऊन सोलापूर दुबई आपला एक व्यासपीठ तयार करून सोलापूरला जास्तीत जास्त उत्पादन जे होतात त्या उत्पादनाला तिथं मार्केट द्यावं. कारण दुबईमध्ये उत्पादन अत्यंत नगण्य आहे, किंबहुना नाहीच म्हणलं तरी चालेल. तिथं मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग आहे आणि ट्रेडिंग करण्यासाठी अनेक देशाचे तिथं जोडलेले आहेत. त्याच्यामुळं मार्केटला एक संधी चांगली आहे. कराचा विचार केला, तिकडं फक्त 5% कर आहे, तोही बेनिफिट आपल्या व्यापाऱ्यांना मिळू शकतो आहे. मला या निमित्तानं आपल्यामार्फत समस्त सोलापुरातले जे छोटे मोठे उत्पादक आहेत यांना विनंती करणार आहे की एक मोठं हब आपण तयार करू आणि त्या ठिकाणी दुबईमध्ये आपलं एक सोलापूरचं कार्यालय काढता येतं का बघू. आणि मग सोलापूरच्या कार्यालय काढल्यानंतर सोलापूरचे जे उत्पादन आहे तिथं जी व्यवस्था मी पाहिली, जसं की टॉवेलचं सांगितलं, ट्रेडिंग, तिथं मोठे मोठे 400 गोडाऊन्स दिसले आम्हाला एकाच ठिकाणी टेक्स्टाईलचे. बाहेरून बघितलं तर छोटं दुकान दिसतंय, पण आत 3-3 मजले स्टोअर आहे त्यांचं, एवढं मोठं स्टोअर आहे. मला असं वाटतं की आपल्या सोलापूरसाठी सुद्धा असं एक मोठं स्टोअर तिथं करता येतं वेगळं.